Shravani, Shravani कुठं चालली बेटा तू?
मम्मीला बाळाला भेटायला चालली मी.
मम्मीला बाळाला भेटायला चालली?
हो.
मी येऊ का?
हा.
कोण कोण चाललं?
आजी मी.
अजून तू चालली?
हा.
मला येऊ दे ना.
येऊ देते. गाडी आपली तर ना.
आणि चला मग गाडीवर.
चला.
नमस्कार मित्रांनो, श्रावणी आणि मी गावाला चाललेलो आहे. फायनली आम्ही निघालेलो आहे आणि श्रावणीला मला आणि आजीला मम्मीला भेटण्याची, बाळाला भेटण्याची खूप उत्सुकता आहे. खूप दिवसांनी श्रावणी मम्मीला भेटलेली नाही, बाळाला भेटलेली नाही आणि आम्ही पण बाळाला आणि मम्मीला भेटलेलो नाही. असं करता करता पटकन आमचं गाव आलं, मम्मीचं घर आलं.
मामाचं घर आलं, मामाचं घर आलं.
फायनली आम्ही मम्मीच्या घरी पोहोचलो आणि श्रावणीला मम्मीला भेटण्याची जी उत्सुकता आहे ती बघा किती उत्सुक आहे श्रावणीला भेटण्यासाठी आणि काय करते बघा.
हा श्रावणी, अरे वा वा वा, पिल्लू आलं ग बाई माझं सोनं. ए का गं बाई?
तुझी इथं पोट दुखतं.
बो हो ना, पोट दुखतं ना. किती दिवसानंतर आलं ग माझं सोनं.
मम्मा,
अगं बाई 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 बाई.
मम्मा, बाळको दे.
हम्म बाळ आहे ना, गरम झालं, गरम गरम झालंय पिल्लू माझं. हम्म हम्म का ग बाई, का हे का बाळ?
मम्मा, बाळको दे. आई,
आ. <laughs> कुठे बाळ? बाळ कुठे? वर ये, वर ये.
उचलत नाही ते. नाही उचल ना बाळा.
उठव ना त्याला. मी मी आले म्हणा भेटायला तुला.
मी आले. वाचपला मम्मी पाय ग.
हा हो, घे घे. आ, छान छान आहे ना
हा.
माझं गोड गोड बा, छान छान दिसत.
तू छान दिसते मम्मी.
छान दिसते, तू पण छान दिसती.
हो. मामा, चल लवकर.
आ,
तुला लागलं, तुझ्या तुझ्या
माझ्याकडे येतो म्हणत.
बाळा, लवकर यायचं तुला. झोप झोप गुपचूप गुपचूप झोप गुप. हाल गई हाल ग पाया दे ग पाय पिला ग पा हरवली नंगा मामा तोटा तिन्ही हाताला पेन ताला.
बाळाला आणि मम्मीला भेटून आम्हाला खूप आनंद झाला आणि त्यानंतर थोडीशी पेट पूजा केली. कसं आहे मला दे ना. One two three start. Shravani माझं खाना आगर हट. <laughs> हा बर बर हा हट. बाळासाठी हा ड्रेस घेऊन गेलो होतो. हा ड्रेस तुम्हाला कसा वाटला नक्की Comment करून सांगायचंय. फायनली आमचा वेळ संपला. बाळाला भेटलो, मम्मीला भेटलो आणि आईला मम्मीला बाय बाय करून आम्ही घरी निघालो.
बाय, वापस या लवकर.
हो.
See you.
See you.
श्रावणीला, बाळाला आणि तिच्या आईला भेटून खूप आनंद झाला, खूप सुखी झाली, खूप समाधान वाटलं आणि मलाही ते बघून खूप आनंद झाला.
हाय, आम्ही ना घरी चाललेलो आहे. अ, मला काय.